अभिमान आहे आणि मला वाटते मराठा आणि मागासवर्गीयातली दरी वाढू नये आणि मी तुमच्यासाठी कधी भेदभाव केला नाही आणि कधीही करणार नाही. हे खोट्या बातम्यांना तुम्ही बळी पडू नका. जरांगे पाटलांनी पण उत्तर दिले याच्यावर आणि मीही दिले. तुमची लढाईवर माझा सन्मान आहे, माझ्या लढाईशी तुमचा सन्मान असला पाहिजे.
तुम्ही अधिवेशनात त्याच्यात एखादा मुद्दा मांडा ना ताई, मांडायला.
आता मी अरे मला अधिवेशनात पाठवा तर मी आहे का पाच वर्ष?
हम्म. तुम्ही दहा वर्ष होता ताई.
काय आहेत ना, काय आहेत का?
होते ना मी.
बॉन्डवर लिहून द्या आता की मराठा समाजाचा मुद्दा तुम्ही सभागृहात मांडता म्हणून.
ऐका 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 ऐका, मी तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर देते. तुम्ही मला एक सांगा, दहा वर्ष मी होते तर मराठा समाजाच्या आंदोलनात मी जाऊन लोकांना शब्द दिला.
ते इथे आम्हाला बाकीचं माहित नाही ताई.
मी हजार नाही, बाकीचं माहित नाही तुम्हाला.
आजचा काय मुद्दा, आजचं भ- भविष्य काळात काय करणार ते सांगा आम्हाला फक्त.
मला तुम्हाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी मी नेहमी सहभागी आहे.
ठीक आहे, मुद्दा उचलिताना असं बॉन्डवर एखादं लिहून द्या आम्हाला की आम्हाला तुम्हाला विरोध नाही ताई, तुम्हाला आम्ही तुमच्यात
आम्हाला आम्हाला ते दहा टक्के वाढीव आरक्षण नको मॅडम. आम्हाला ते दहा टक्के.
तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट माझा ऐका ना, मलाच प्रश्न पडलाय, मी तुमच्यापेक्षा कन्फ्युज आहे.
सामील आहे. हा.
ऐका मला एक
ताई, पुन्हा निधी सुद्धा नाही आम्हाला दहा
हा,
निधी पहिला
वर्षात नाही ना, काहीच नाही आम्हाला, काहीच नाही, निधी सुद्धा नाही.
काहीच नाही दहा वर्ष. आमचा खारीचा होण्या लावला वाट आहे.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता निधी दिला मी समाजाला दिला,
हा.
ए, पाण्याची बॉटल घे रे.
आता मला समाजावर नाही
नाही ताई, पण दहा वर्षात आम्हाला निधी सुद्धा नाही. खासदार फंडातून एक सुद्धा निधी नाही आम्हाला.
ते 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 पहिला पत्र बॉन्ड पेपरवर तुम्ही पहिला निधी मी देणार, पहिला निधी तुम्हाला देणार आहे.
नाही नाही नाही.
नाही, आम्हाला दहा वर्षात नाही दिला ताई.
प्रीतम ताई सुद्धा असंच म्हणले होतं.
हा, बरं, सुरुवातीला आलत्यात ना.
ते तुम्ही ठरवा. एक मिनिट, ठरवा जे ठरवायचं ठरवा, फक्त ह्या विषयावर.
ठीक आहे तुमचं ते व्हिडिओ.
हा, तुमचा व्हिडिओ बघा.
ताई ताई ताई
प्रीतम ताईचं जाऊ द्या,
प्रीतम ताईचा व्हिडिओ.
पाणी घ्या, जाऊ द्या ताई.
मी उमेदवार आहे ना, माझा ऐका,
पाणी घ्या.
आम्हाला तुमच्यावर रोष नाही ताई, आम्हाला फक्त आम्हाला फक्त तुम्ही हे द्या, आम्हाला न्याय द्या.
माझ्यावर नाहीच आहे. मला एक मिनिट, तुम्हाला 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 एक मिनिट, हो आहेत ना, देणार तुम्हाला न्याय मी देणार.
तुम्ही तुमचे लेकरं नाहीत गावी, मग आम्हाला न्याय द्या तुम्ही फक्त. हा द्या, हा, द्या बॉन्डवर लिहून द्या आम्हाला, बॉन्डवर लिहून द्या.
चला आता जाऊ द्या. आणि तुम्हाला काय व्हायचं? एक मिनिट थांबा ना, थांबा ना, तुम्हाला काय व्हायचंय?
अख्खा गाव तुमच्या मागे फिरू तुम्ही. हा काय आम्हाला काय हो, पद नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पद नाही पाहिजे, आमच्या लेकराचा न्याय पाहिजे.
काय व्हायचंय? नाही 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 ऐका ऐका
तुम्ही आमचे आई वडील आहे. ए, घोषणा द्या ना, थांबा. तुम्ही आमचे आई वडील आहेत, आमच्या लेकराचा हक्क द्या आम्हाला, बाकी काय पाहिजे नाही आम्हाला.
आता माझं ऐका, ऐका तर,
शिक्षणात आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
पण आता मी बोलू का?
बोला.
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना, तुम्हाला व्हायचंय काय?
हा.
काय पाहिजे पुढे तुमच्या प्रमाणपत्र काय पाहिजे?
आम्हाला सगळे सोयरे.
नाही नाही, तुम्हाला कुणी म्हणजे ओबीसी द्यायचंय का?
आहे ना,
मग आता तुम्ही असं प्रश्न देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही लोटायला, आमच्या हक्कासाठी भांडायला.
माझा ऐका,
आम्ही कुणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाहीत आम्ही.
आता शांतपणे घ्या. हे निवडणूक आहे. तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी एक शब्द दिलेला आहे.
ते लबाड आहेत ते. तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे. ते मराठीच्या असून लबाड आहेत ते आमच्यासाठी. तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही शब्द द्या, आम्ही तुमच्यासाठी काय करू.
बरं ताई, तुमच्यासाठी केलं ना, दहा वर्ष केलं, निधी काहीच नाही आम्हाला. नाही नाही केलं ना आता.
आजपर्यंत तुम्हाला सोडलेलं नाही मुंडे साहेबापासून.
माझ्यासाठी मी
आम्ही राष्ट्रवादी असलं तरी भाजपला मतदान केले, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केलंय.
आता नाही पाहिजे का?
आता पाहिजे पण आमचा हक्क द्या ना आम्हाला,
आमचा उपयोग नाही ना.
त्यांच्या त्यांच्या माझ्या हातात आता तुमचा हक्क आहे का?
आमचा हक्क द्या आम्हाला. नाही पण तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
होणार आहे तुम्ही आवाज.
मी तुमच्या प्रश्नांवर न्याय भूमिका घेणार आहे. मी घेतली का आतापर्यंत?
नाही. मला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो.
हे असं का?